काय तुम्हाला पण असं ॲनिमेटेड फॉर्मॅटमध्ये तुमच्या यूट्यूब चॅनलचं ब्रँडिंग म्हणजे त्याच्यामध्ये लोगो असेल, तुमचं नाव असेल, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हे मी कसं टाकतो हेही सांगणार आहे. आणि एक वेबसाईट आहे, खूप खतरनाक आहे, मस्त वाटतंय. म्हणजे ज्यावेळेस कुठलीच एफर्ट्स घ्यायची गरज नाही किंवा काहीच करायची गरज नाही, ऑटोमॅटिक ते जे आहे याला तुम्ही ए आय टूलही म्हणू शकता किंवा वेबसाईटही म्हणू शकता. इथे तुम्हाला भरपूर असे टेम्पलेट्स मिळणार आहेत. याचा वापर तुम्ही लाईक, सबस्क्राईब किंवा तुमचं पर्सनल ब्रँडिंग जरी करायचं असेल त्या ॲनिमेटेडमध्ये, म्हणजे हे जे समोर बघताय तुम्ही इथं, याच्यामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, सबस्क्राईब किती आहेत, तुमच्या चॅनलचा लोगो टाकायचा आहे, हे तुम्ही कशा पद्धतीने टाकू शकता आधी मी बनवून दाखवणार आहे आणि तेच मी सॉफ्टवेअरमध्ये किंवा मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये कसं वापरतो हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. So let's get started. तर मित्रांनो, सिम्पल मी आलेलो आहे माझ्या डेस्कटॉपच्या स्क्रीनवरती, लॅपटॉपची स्क्रीन मी शेअर करतोय आणि इथे मी व्हिडिओ इफेक्ट्स डॉट कॉम या वेबसाईटवरती सिम्पल आलेलो आहे. इथे गेट स्टार्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे जर तुम्ही नवीन असाल तर. सो मी गेट स्टार्टवरती क्लिक करतो किंवा साइन इन, मी इथे गुगललाच साइन अप करतोय. ठीक आहे, तर आता इथे तुम्हाला वीस क्रेडिट्स मिळालेले आहेत. किती? वीस. तर सिम्पल इथे मी क्लिक करतोय आणि इथे जर तुम्ही सिलेक्ट केलं, खाली आलात, थोडंसं खाली आलात है ना, तर इथं तुम्हाला काय भेटतं बघा, इंस्टाग्रामसाठी किंवा यूट्यूबसाठी, थ्रेडसाठी, टिकटॉक, टिकटॉक तर इंडियात बॅन झालंय, पण यूट्यूबसाठी मी तुम्हाला बनवून दाखवतोय. सिम्पल यूट्यूबवरती क्लिक करा आणि इथे तुम्ही जर खाली आलात तर इथे तुम्हाला सबस्क्राईब नावचं, आता इथे आपल्याला ब्रँडिंग करायचं म्हणजे इथे आपला लोगो वगैरे असला पाहिजे, सबस्क्रायबर किती आहेत. आणि हो, हा जो ए I tool आहे हा ऑटोमॅटिकली तुमचं यूट्यूब चॅनलचं लिंक जरी इथे टाकलं तर ऑटोमॅटिक डिटेल ते घेऊन टाकते, पण ते फायद्याचं नाही आहे, कारण की थोडंसं आपण पण पर्सनल टच इथे देऊ शकतो. हे लाईकचं बटन मी तुम्हाला हे जे आहे हे फ्रीमध्ये डाउनलोड तुम्ही करू शकता, पण <clears throat> इथे ना आपल्याला पर्सनलाइज थोडंसं करायचं, म्हणजे स्वतःचं ब्रँडिंग इथे करायचं आहे. तर मी एक असा सिलेक्ट करतो की जिथे आपलं ब्रँडिंग पण होईल. आता मी हा सिलेक्ट करतो, इथे क्लिक करतोय. आता इथे तुम्हाला खाली जर तुम्ही बघितलं तर इथले आठ क्रेडिट्स म्हणजे पहिले दोन तीन तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे आणि आपल्याला काही एकच पाहिजे, तर इथे आठ क्रेडिट आपले इथे खर्च होणार आहेत. तर इथे काय करायचंय, तुमचा युजर नेम लिंक टाकायची. मी माझ्या आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक टाकतोय बरं का, यूट्यूबच्या कट्ट्याची. सिम्पल मी इथे क्लिक करतो आणि व्हिडिओची ही इथं ही जी लिंक आहे ही मी इथं टाक डायरेक्टली लिंक टाकतोय आणि यूजवरती क्लिक करतो. थोडा वेळ लागेल.
कारण की ते थोडासा वेळ घेतच, डिपेंड आहे इंटरनेट स्पीडवरती. हे झालंय बघा लगेचच. हां, तर बघा इथं यूट्यूब चॅनल नाव आलंय, सबस्क्रायबर किती आहेत, आता कमी आहेत कारण की एक दीड महिन्यात झालंय, याच्यावरती थोडंसं कंटिन्युअसली कॉन्टेंट टाकतोय. आणि इथे ऑटोमॅटिकली यूट्यूब चॅनलचा लोगो आपला घेतलेला आहे. आता याला जर प्रिव्ह्यू करायचं असेल, आधी बघून घ्या कसं आपलं दिसणार आहे. सिम्पल इथे प्रिव्ह्यूवरती जर क्लिक केलं, इथं बघा वरती कोपऱ्यात दोन मिनिटं लागतील, दोन मिनिटात ते ऑटोमॅटिकली करून घेते. आणि सी लुक ॲट दिस, हे जे अशा पद्धतीने आपलं डिझाईन बनलेलं आहे. ठीक आहे, आता याला जनरेटवरती सिम्पल तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही याच्यामधला कुठलाही घेऊ शकता बरं का. जनरेटवरती क्लिक केलं की जनरेट, परत एकदा जनरेट मी म्हणतोय, आणि एक दोन एक मिनिटं घेईल ते. तर त्या दोन मिनिटामध्ये आपलं ते प्रोसेस होऊन जाईल आणि थोडंसं वेळ आपण त्यालाही देऊया. तर सगळ्या गोष्टी फास्ट फास्ट म्हणलं तर नाही होत ना. हां, आता इथे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, हा फॉर्मॅट तुम्हाला कुठला घ्यायचा आहे, आपल्याला ट्रान्सपरंट फॉर्मॅट घ्यायचा आहे. कुठला? एम ओ व्ही ट्रान्सपरंट. हा मी डाउनलोड करतोय आणि इथे डाउनलोडवरती क्लिक करतोय. आता मी तोपर्यंत काय करतोय, प्रीमियर प्रोची ही जी आपली फाईल आहे ही मी म्हणजे याला एडिट करत होतो, मी प्रीमियर प्रो वापरतो एडिटिंगसाठी. तुम्ही कुठल्याही ॲप्लिकेशनमध्ये हे इम्पोर्ट करू शकता. सिम्पल मी काय करतोय, ती जी डाउनलोड केलेली फाईल आहे ती ओपन करतो इथनं आणि डायरेक्टली सिलेक्ट करून ड्रॅग अँड ड्रॉप करतोय आपल्या प्रीमियर प्रोमध्ये. सी थोडंसं समोर घेतो आता काय हे बघा. आणि एवढंच नाही, याच्यामध्ये ऑडिओही आलेला आहे, तर त्यालाही थोडंसं मॅच करून घेऊयात आपण. सी हा जो हा जो म्यूट करतो मी, या पद्धतीने तो आपल्याला मिळालेला आहे. थोडंसं याला वाढवतो, म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा, थोडंसं हा याची साऊंड इफेक्ट खालचे डिलीट करतो आणि तुम्हाला पूर्ण इफेक्टच एकदा दाखवतो तो कसा दिसणार आहे. हे बघा, सी लुक ॲट दिस. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचा एक सबस्क्राईब नावाचं बटन असेल किंवा थोडासा ब्रँडिंग असेल तर अशा पद्धतीने तुम्ही टाका. खरंच खूप हेल्पफुल होतं जे युजर आहेत तुमचे, जे बघणार आहेत आपल्याला. तर थोडासा प्रोफेशनलिझम आपण आणायचा प्रयत्न करूयात. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सॉरी या यूट्यूब चॅनलवरती दाखवणारच आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला बेसिकपासून यूट्यूबबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट मी बनवलेली आहे, ती प्लेलिस्ट एकदा बघा आणि तिथे तुम्ही शंभर टक्के यूट्यूबबद्दल सगळी माहिती तुम्हाला मिळेल. सो I मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमधनं हे फक्त एक पर्सेंट रे, एकच पर्सेंट हेल्प जर झाली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.